नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्याचे कृषी मंत्री Manikrao kokate यांना 1995च्या खोट्या कागदपत्र फसवणूक आणि फेरफार प्रकरणात नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 रुपये दंडांची शिक्षा सुनावली होती. 2 वर्षांचा कारावास मिळूनही Manikrao kokate यांची मंत्रीपद आणि आमदारकी मात्र कायम होती. यावरून विरोधक टीका करत असताना आता नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाकडून या शिक्षेला स्थगिती देण्यात आली आहे. राज्याचे कृषी मंत्री Manikrao kokate आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयाकडून 2 वर्षांचा कारावास व 50,000 रुपये अशी शिक्षा सुनावण्यात आली होती. या शिक्षेमुळे Manikrao kokateंच्या आमदारकीवर टांगती तलवार होती, कारण लोकप्रतिनिधी कायद्यानुसार एखाद्या विधानसभा सदस्याला 2 वर्षे किंवा त्याहून अधिक काळाची शिक्षा सुनावण्यात आल्यास त्याचे विधानसभा सदस्यत्व अर्थात आमदारकी रद्द करण्यात येते. त्यामुळे कोकाटे यांची आमदारकी धोक्यात आली होती. Manikrao kokate हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत. माजी राज्यमंत्री तुकाराम डिगोळे यांनी कोकाटे व त्यांच्या भावाविरोधात गुन्हा दाखल केला होता. 1995 साली कागदपत्रांमध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप कोकाटे यांच्यावर असून त्याबाबतचा खटला सुरू होता. नाशिक जिल्हा न्यायालयानं 20 फेब्रुवारी रोजी या प्रकरणात निर्णय सुनावत नाशिक जिल्हा न्यायालयाने 20 फेब्रुवारी रोजी या प्रकरणाचा निर्णय सुनावला होता. तेव्हापासूनच कोकाटे यांच्या आमदारकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. काँग्रेस नेते सुनील केदार यांना कोर्टाने शिक्षा सुनावल्यानंतर काही तासांमध्ये त्यांच्या आमदारकी रद्द झाली होती. मात्र Manikrao kokate यांच्यावर विधानसभा अध्यक्षांनी कोणतीही कारवाई न केल्यानं विरोधकांकडून संताप व्यक्त केला जात होता. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी या प्रकरणात कायदेशीर प्रक्रियेकडे बोट दाखवलं होतं. कोकाटे यांच्यावर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून कारवाई करण्यात येणार असल्याचं नार्वेकरांनी म्हटलं होतं. मात्र जी माहिती समोर आली होती त्यानुसार Manikrao kokateंच्या शिक्षेबाबत विधिमंडळाकडे प्रत आलेली नव्हती. विधानसभा सदस्याला शिक्षा सुनावल्यानंतर पोलीस किंवा कोर्टाकडून विधिमंडळाला पत्र मिळत असतं, पण तशी प्रत मिळाली नसल्यानं विधिमंडळानं कोकाटे यांच्यावर कारवाई केली नव्हती. कृषी मंत्री Manikrao kokateंवर 1995 मध्ये सरकारी घराचा लाभ मिळवताना फसवणूक केल्याचा ठपका ठेवण्यात आला होता. त्यामुळे कोकाटेंच्या फक्त मंत्रिपदावरच नाही तर आमदारकीवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं असताना कोकाटेंना या प्रकरणी कोर्टानं जामीन मंजूर केला, मात्र शिक्षेवर स्थगिती नव्हती. त्यामुळे नियमानुसार त्यांची आमदारकी रद्द होण्याच्याच मार्गावर असताना इकडे नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं मात्र निर्णय फिरवला आहे. दरम्यान Manikrao kokate यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाल्यानं त्यांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.